जास्मिन मल्टीफोरम म्हणजेच Kunda याविषयी आज आपण बोलूया. नमस्कार, तुमच्या सर्वांचं AKSHAR MANAVच्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. Kunda याला डावरी जास्मिन असंही म्हटलं जातं. ही वनस्पती तिच्या नाजूक पांढऱ्या फुलांमुळे आणि मंद मंद सुगंधामुळे सर्वत्र प्रसिद्ध आहे. आता ह्या वनस्पतीचे वैशिष्ट्ये काय आहेत? ही वनस्पती आणि ही वेल जी आहे ना, ही बहुवार्षिक असते. एकदा लावली की वर्षानुवर्ष ही फुलं देते. सतत सीझनल प्लांटसारखे हिला पुन्हा पुन्हा हिची रोपं लावावी लागत नाही. हिच्या फुलांचा सुगंध, हिच्या फुलांचा रंग दाट पांढरा असून ही जराशी लहान असतात, परंतु फार आकर्षक असतात. हे बघा किती आकर्षक फुलं आणि कळ्या अशा गुलाबी असतात आणि याचा सुगंध सौम्य असतो, परंतु फार मन प्रसन्न करणारा असतो. लहान फुलं असली तरी आकर्षक असतात. सुगंध मंद परंतु आल्हाददायक आणि आकर्षक असतो. ही फुले गजऱ्यामध्ये पण वापरली जातात. ह्याची पाने गर्द हिरवी आणि साधारणतः अंडाकृती आकार म्हणतो ना, त्या अंडाकृती आकाराच्या जवळ जाणारे असतात. आता ह्याची लागवड आणि काळजी कशी घ्यायची त्याबद्दल सांगतो. Kunda भरपूर सूर्यप्रकाशात चांगला वाढतो. गाळाची व निचऱ्याची चांगली क्षमता असणारी माती याच्यासाठी योग्य आहे. Kunda वनस्पतीस मध्यम प्रमाणात पाणी लागतं. माती कोरडी पडण्याआधी पुन्हा पाणी द्यावं. आणि हे जर जमिनीत लावलेले असेल, कंपाऊंडच्या आसपास जर वेल लावली असेल तर अतिउत्तम. पण कुंडीमध्ये पण व्यवस्थित खत व्यवस्थापन करून तुम्ही Kunda व्यवस्थित लावून त्याची फुलं घेऊ शकता. आता कुंडीत खत व्यवस्थापन कसं करायचं? 15 ते 20 दिवसानं कुठलं तरी सेंद्रिय खत द्या. शेणखत द्या, गांडूळ खत द्या, घरच्या चहा पावडरचं खत द्या, केळीच्या सालीचं पाणी द्या, कांद्याच्या सालीचं पाणी द्या, कोणतंही खत द्या. हे खत दर 15-20 दिवसांनी दिलं तर Kunda खूप छान येतो. Kunda शेवटी वर्षभर फुलणारं फुलझाड असल्यामुळं याला खायला वगैरे व्यवस्थित आवर्जून द्यावं. आता प्रामुख्यानं उद्यान शोभेसाठी, घराच्या शोभेसाठी, पूजेसाठी आणि गजऱ्यासाठी या कुंद्याच्या फुलांचा वापर केला जातो. याचे औषधी गुणधर्मसुद्धा आयुर्वेदात सांगितले जातात. जर तुम्हाला तुमचं घर, बाल्कनी किंवा बाग सुगंधाने भरायची असेल, मंद सुगंधाने, तर हा Kunda उत्तम पर्याय आहे. ही वनस्पतीला कमी देखभाल लागते आणि चांगली वाढते. शिवाय तुम्हाला आनंद पण भरपूर देते.
एकतर सुगंधी फूल, छान सुगंध देणारं आणि शोभाही वाढवणारं अशी कुंदाची ओळख असल्यामुळे अनेक जणांच्या घरी Kunda आहे. कुंद्याला आता अनेक जण म्हणतात की फुलं येत नाहीत वगैरे, तर त्यासाठी काय करा, खतं द्या, पूर्ण वेळ ऊन मिळेल याची काळजी घ्या. आणि फुलं फुलून गेल्यावरती त्याचा हा जो पार्ट असतो ना, फुलं फुलून जेव्हा जातील तेव्हा कळ्या राहतात, त्यानंतर जो राहिलेला पार्ट असतो तो काढून टाकायचा. आणि आता हे बघा, इथं एक कळी राहिलेली आहे, पण तुम्हाला समजावं म्हणून आता इथं फुलं फुलून गेलेले आहेत. मग आता काय केलं पाहिजे, इथून हा भाग काढून टाकावा. इथून याला नवीन फुटवे फुटतात आणि अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कळ्या येतात कुंदाला. फार सुंदर प्रकार आहे आणि उंची पण मीडियम वाढते, हवा तसा तुम्ही आकारही देऊ शकता. फार सुंदर आहे. हां, या फुलांकडे लक्ष नका देऊ, ही स्वास्तिक म्हणजे तगरीची फुलं याच्या शेजारी लावलेली आहेत. आजचा आपला विषय आहे Kunda. माझा तर फार फार फेवरेट आहे. तुम्ही याची शेतीमध्ये लागवड करून सुद्धा याचे गजरे बनवून विकू शकता, देवपूजेसाठी माला बनवून विकू शकता. एक पैसे देणारा पण हा एक चांगला पर्याय आहे. शिवाय कुंदाची लागवड कशी करायची, तर कुंदाची जी फांदी असते ही फांदी आरामात रुजते. हे जे नोड्स असतात, दोन नोड जमिनीमध्ये जातील इतकी खोल फांदी लावावी. लावल्यावरती सगळी पानं कट करावी आणि सावलीमध्ये ठेवावी. लावताना बुरशीनाशक लावावं. मग ह्याला फुटवे येतात. 2 महिन्यानंतर हेच रोप वेगळ्या कुंडीत किंवा जमिनीत शिफ्ट करावे. अशा प्रकारे कुंदाचं रोप तुम्ही तुमच्या घरी पण तयार करू शकता. शेजारी पाजारी कोणाकडे जर असेल तर एखादी फांदी मागून आणा आणि बजेटमध्ये रोप तयार करा. किंवा नर्सरीमध्ये तुम्हाला 20 ते 50 रुपयापर्यंत या सुंदर कुंदाची रोपे मिळून जातात. तर तुम्ही पण Kunda तुमच्या बागेमध्ये नक्की लावा आणि नक्की कळवा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती बघायला आवडेल हे पण कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you. Video सादरीकरण Omkar Binwade.